त्या युवकाचा मित्रांनीच खून केल्याचे निष्पन्न. जुन्या वादातून केला खून. nandura पोलिसांनी केले तिघांना गजाआड. nandura ते मोताळा रोडवर माळेगाव शिवारात 3 मार्च रोजी एका अनोळखी युवकाचा दगडाने ठेचून चेहरा विद्रूप केलेल्या अवस्थेतील मृतदेह मिळून आला होता. पोलिसांच्या तपासाअंती सदर मृतदेह हा खामगाव तालुक्यातील घाटपूर येथील 32 वर्षीय हर्षल उर्फ पप्या सदाशिव घोपे याचा असल्याचे निष्पन्न झाले होते. दरम्यान ठाणेदार विलास पाटील यांनी तपासाची चक्र वेगाने फिरवीत सदर गुन्ह्याचा छडा लावला असून सदर युवकाचा खून केल्याप्रकरणी भूतक युवकाच्या 3 मित्रांनाच गजाआड केले आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली चारचाकी गाडी व शस्त्र सुद्धा जप्त करण्यात आले आहेत. जुन्या वादावरून सदर खून झाल्याचे तपासाअंती निष्पन्न झाले असून अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये आकाश उर्फ आदिनाथ आनंदा रावणकर, शिवनेरी चौक शेगाव येथील 28 वर्षीय रुपेश देविदास कुरवाडे व वाडी खामगाव येथील 24 वर्षीय मयूर विजय शेलार यांचा समावेश आहे.